मुंबईसह उपनगरात शुक्रवारी पहाटेपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. वांद्रे, दादर आणि वरळी परिसरात ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस झाला. नवी मुंबई तसंच ठाण्यातील काही भागातही पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. परिणामी कामावर निघालेल्या नोकरदार वर्गाची पुरती तारांबळ उडाली. दरम्यान येत्या तीन ते चार तासात मुंबईत पावसाचा जोर वाढणार आहे, अशी माहिती हवामान खात्यानं दिलेली आहे. नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलं. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा दोन दिवस आधीच नैऋत्य मोसमी वारे मुंबईत दाखल झाले होते. मान्सूनचं आगमन होताच मुंबईसह उपनगरात पावसाच्या जोरदार सरी बरसल्या. हवेत गारवा निर्माण झाल्यामुळे मुंबईकरांची उकाड्यापासून सुटका झाली आहे. मात्र दोन दिवसांपासून मुंबईत पावसाचा खंड पडला होता, त्यामुळे पुन्हा उकाडा जाणवण्यास सुरुवात झाली होती. शुक्रवारी पहाटे ढगाळ वातावरण तयार होऊन मुंबईत पुन्हा पावसाचं आगमन झालंय. दरम्यान पुढील तीन ते चार तासात मुंबईत पावसाचा जोर वाढणार असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर एकीकडे मुंबईसह पुण्यात पाऊस पडत असला तरी दुसरीकडे विदर्भ आणि मराठवाड्याला अद्यापही पावसाची प्रतीक्षाच आहे. मोसमी वाऱ्यांनी कोकण, मराठवाडा तसंच विदर्भाच्या काही भागात मजल मारलेली आहे. परंतु बंगालच्या उपसागरातील वाऱ्यांचा वेग मंदावलाय. परिणामी संपूर्ण महाराष्ट्राला व्यापण्यास मान्सूनला आणखी काही दिवसांचा अवधी लागण्याची शक्यता आहे. वीस जून नंतरच राज्यात पावसाचा जोर वाढेल असं हवामान खात्यानं स्पष्ट केलंय. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असा सल्लाही देण्यात आलाय.